पब्लिकसिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील युवा तरुण यांनी विद्युत महामंडळ MSCB ला निवेदन देण्यात आले, कारण सारखी 5-5 मिनिटाला लाईट जात असल्यामुळे लाईटीला त्रासून हे निवेदन देण्यात आले व वाशी नगरपंचायत कार्यालयावर सुद्धा जाऊन दिली भेट. मच्छरांचा सुळसुळाट, घाणीत साम्राज्य पसरलं असून पाणी 10 ते 15 दिवसाला पाणी मिळते. नगरपंचायतचे दुर्लक्ष व मनमानी कारभार पाहायला मिळत आहे. यासाठी निवेदन देण्याकरिता गेलेल्या युवकांना 2-4 दिवसात सुरळीत पाणीपुरवठा व लाईट विद्युत व्यवस्थित होईल असे सांगण्यात आले. निवेदन देताना उपस्थित तरुण धनंजय चौधरी, राकेश उंद्रे, अक्षय चेडे, राज कवडे, नवनाथ कवडे इत्यादी उपस्थित होते. पब्लिकसिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे.
ठीक आहे.
हॅलो.
ठीक आहे साहेब, करतो मी. एक मिनिट. ठीक आहे सर, मी बोलतो थोडी ऑफिसला या.
सर, आज वाशी ग्रामस्थान आलेले आहे तर वारंवार लाईट जाते वेळोवेळी, नेमका प्रॉब्लेम काय आहे सर?
कुठला वाशिमधला का?
वाशीमधला सर.
10 मिनिटात 5 वेळेस लाईट जाते.
नाही, वाशिममध्ये काय झालं आहे, नाही नाही नाही, आता प्रॉब्लेम आपला असा झाला आहे की एका इंदापूर AGT VCB breaker बेकार झाला आहे.
नेमकं काम करायचं का नाही व्यापारी वर्गाने?
तर उद्या आपल्याला भेटणार आहे आणि ते आहे एकाच अर्बनवर. याच्यावर जर ट्रिपिंग आली तर यावर ट्रिपिंग येऊन राहिली. तर तुम्हाला जास्तीत जास्त 2 दिवस तेवढा त्रास होईल, त्यानंतर आपले
जाणून बुजून त्रास होतोय सर शेतकऱ्यांना, सर्वसामान्याला, का खरोखरच प्रॉब्लेम आहे?
नाही नाही, जाणून बुजून नाही सर, मी सांगितलं याप्रमाणे प्रॉब्लेम आहे, हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे.
हां सर, मग आपल्याकडे स्टॉक कमी आहे का सर?
ते ब्रेकर बेकार झाला आहे. ब्रेकर आज उद्यामध्ये भेटणार आहे आपल्याला, बदलून देऊ ते. ते जर मीच नव्हतो मागच्या आठवड्यात, मी आजच आलो मागच्या आठवड्यात.
15 दिवस झाला आज हाच प्रॉब्लेम चालू आहे. हो, असेल नसताल तर पण नागरिकांनी, तुम्ही सुट्टीवर असलं म्हणजे नागरिकांनी काय करायचं?
नाही, हा प्रॉब्लेम समजला मला, विचारलं मी.
अक्षरशः दुकान बंद करून घरी बसायची वेळ, घरी जावं तर लाईट नाही, तापमान एवढं वाढलेलं आहे, शेतात जनावराला पाणी नाही प्यायला, आधीच दुष्काळी परिस्थिती.
नाही, ठीक आहे, आता नाही, 2 दिवस थांबा, 2 दिवसानंतर होणार नाही हा प्रॉब्लेम. नाही, आता मी तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम सांगितला, 2 दिवसात तरी निपटून जाईल.
आज काय शेतातली लाईट बंद ठेवायचा काय प्रॉब्लेम आला?
शेतातला बी होणार आहे का? पण शेतातला प्रॉब्लेम
लाईट असून नसून काहीच उपयोग नाही.
शेताला कोणता फिडर?
नाही, टोटलच काय इंदापूर पीटर
डबल फीडर सगळीकडचीच ती तक्रार आहे, शेतात पण लाईट बंद ठेवली.
हा इंदापूर प्रॉब्लेम
आपल्या वाशीमध्ये.
नाही नाही, मी काय म्हणतो, लाईट लाईट असून
येऊन राहिला, इंदापूर ट्रिप होऊन राहिलं.
हां.
नसून काय उपयोग आहे तिचा?
त्यामुळं अर्बन असल्यामुळे अर्बन ट्रिप होऊन राहिला, अर्बनवर फॉल्ट नाही आहे काही.
लाईटच नाही ना. असून नसून त्याचा उपयोगच नाही लाईटीचा.
ते प्रॉब्लेम तुमचा 21 दिवसात सॉल्व्ह होईल आणि
इंदापूर इजीला अर्थिंगची तार तुटली, 8 दिवस झाले त्याला.
उद्या परवा आपला जास्तीत जास्त 2 दिवस होऊन जाईल तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह.
आम्हाला तेच तुम्ही लेखी उत्तर द्या, एवढ्या एवढ्या दिवसात होईल, नाहीतर आम्ही ह्याच्यानंतर.
त्यात मी सांगून राहिलो तुम्हाला 2 दिवसात.
बरं, एक जनावरला उन्हाळ्याचं
2
नाही नाही, तुम्ही
पाणी कुठं
दिवसात.
आम्हाला ही सांगतात, पण आम्हाला तुम्ही लेखी द्या ही की बाबा ही असा असा प्रॉब्लेम आहे आणि ही असा असा प्रॉब्लेम आहे, इतक्या इतक्या दिवस आम्हाला लागणार आहे.
लागतंय? कुठून आणायचं जनावराला पाणी? आता जो घोटाळा असला तर एखाद्या दिवसाचा असतो ना.
जिथं तुम्हाला 2 दिवस लागायच्या तिथं 8 दिवस सांगा तुम्ही आम्हाला.
जनावरला पाणी कुठलं आणायचं? माणसाला तांबर पाणी दिला कोणी?
हा. नाही, बरोबर. आता थोडा दिवस आठ दिवस थांबा,
चालू होते पण आता सध्या
तर तापच तर वर आता ताप एवढा
नाही ना, बरोबर आहे. सगळीकडे आहे हो आपलं
पण
सगळीकडे आहे, पण आपलं पाणी असून व्हायला लागलं ना,
आमची अशी विनंती तुम्हाला.
हा,
पाणी असून व्हायला
आता कसं झालंय,
आपलं पाणी नाही, चारी खाली लागते, चारी खालून पाणी लागतं आपलं.
ते झालं.
ठीक आहे सर, पाण्याचा प्रश्न झाला, परंतु ह्या मच्छरांचा जो त्रास व्हायला आहे त्याच्यासाठी तुम्ही काय करायला लागले? ते 2 वर्ष उलटून गेले, काय करायची?
बघू ना, फवारणी करायची करायची.
तुमचे प्रत्येक कर्मचारी उडवडची उत्तर देतात, आज करू उद्या करू, 2 वर्ष उलटून गेले.
नाही नाही, करायची फवारणी. नाही काय, आता मॅडम आले का, मॅडमला विचारणार आम्ही.
डेंगू मलेरिया साथ चालू झाली, तुमचं कुठलंही लक्ष नाही.
मॅडमला विचारणार, मॅडमला विचारणार, करणार फवारणी.
नाही, आज तो पहिला सीओ होता, तो करणार, तो बदलून कंटिन्यू चालू आहे तुमचं.
अहो चार, अहो मॅडम ठिकाणी चार्ज आहे भूम, वाशी आणि पराडा त्यांच्याकडे.
नेमकं जनतेला त्रास तुम्ही जाणून बुजून देताय का? हो. नाही ना, मग तुम्ही तुमचा प्रस्ताव देत का?
हो, आम्ही विचारणार सर, आम्ही मॅडमला विचारणार.
करावं लागते मॅडम. त्रास जनतेला व्हायला लागला, एकतर पाणी नाही, लाईट नाही, टँक चालू करा ना.
विचारलं पाणी सगळीकडे प्रश्न आहे ना पाण्याचं, लाईट चालू काय बघू आता.
नाही, आमची सगळ्यांच्या वतीनं हीच मागणी
आपली मागणी ती आहे, टँकर चालू करा.
टँकर आता
आणि
टँकर करून का?
जोपर्यंत पाणी पुरवठा
आणि टँकर जर नसते चालू होत तर आमची वर्षाची पाणीपट्टी कपात करा.
पाणी माफ करा.
आता इशी बसलं बोर बंद झाला.
हा,
आता खाली कुणाच्याच नाही.
मान्य आम्ही म्हणत नाहीत, आम्ही मान्य करतात की पाणी सध्या दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे हे,
हो.
पाणी तरी बाहेरून आणायचं कुठून?
पण सगळे टँकर घेऊ शकत नाही.
नाही, बरोबर
आम्ही ते घेते सगळे घेऊ शकत नाही.
खरं आहे.
त्याच्यामुळे आमची अशी विनंती की शहरात जोपर्यंत पावसाचा तुटवडा पडत नाही तोपर्यंत टँकर
आता हे लाईट टिकत नाही, पाणी टिकत नाही सर. तुम्ही घरपट्टी आपलं ते नळ पाणीपट्टी करणार का वर्षाची?
ते ठरवलं आपण, वाडीचं ठरवलं ते काय करायचं काय आपल्या हातात काय असते.
पाण्याचा तर 6 महिन्यात लफडाच आहे.
हा,
10 दिवसाला 15 दिवसाला पाणी.
ते सगळीकडे तसं आहे, आपल्या एकट्याचंच नाही, सगळीकडे तसंच आहे.